जड वाहतूक व प्रदूषणामुळे सुशी दाबगावचे नागरिक झाले त्रस्त. उपाययोजना न केल्यास रास्ता रोको आंदोलन. आपली वणी न्यूज, किरण घाटे प्रतिनिधी. राजू झोडेंनी दिला प्रशासनाला इशारा. चंद्रपूर जिल्ह्यातील सुशी दाबगाव गावातून मोठ्या प्रमाणात दिवसरात्र सुरजागड येथील लोहखनिज करणाऱ्या कंपनीतर्फे जड वाहतूक सुरू असून या जड वाहतुकीमुळे होत असलेल्या प्रदूषणामुळे गावकरी पूर्णतः त्रस्त झाले आहेत. त्यामुळे यावर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा येत्या 9 फेब्रुवारीला गावकऱ्यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा उलगुलान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू झोडे यांनी आज दिला आहे. याबाबतीत एक लेखी निवेदन मूलचे तहसीलदार यांना सादर करण्यात आल्याची माहिती झोडे यांनी आज चंद्रपूर मुक्कामी या प्रतिनिधीस दिली. गडचिरोलीच्या सुरजागड येथील लोहखनिज उत्पादन करणाऱ्या कंपनीद्वारे मोठ्या प्रमाणात मूल तालुक्यातील सुशी दाबगाव या गावातून दिवस रात्र आयरनची जड वाहतूक सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून गावातील शाळा, अंगणवाडी, रुग्णालय व अन्य परिसरातील नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अनेकदा प्रशासनाला निवेदन देऊनही याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. त्यानंतर राजू झोडे यांना याबाबत गावकऱ्यांनी सांगितले असता त्यांनी तात्काळ नागरिकांना सोबत घेऊन मूल येथील तहसीलदार यांना निवेदन दिले. तसेच जड वाहतूक व प्रदूषणावर नियंत्रण न ठेवल्यास 9 फेब्रुवारीला गावकऱ्यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा राजू झोडे यांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी विनोद शेंडे, पाटील वाळके, श्रीकृष्ण सोमनकर, मंगेश कवार, दुशांत सातपुते, नेतू आत्राम, कृतिक सातपुते, किशोर आत्राम, पंचशील तामगाडगे, जयेश बुरांडे, अमोल बावळे, रुपेश कोढारे यांसह अनेक नागरिक उपस्थित होते. वारंवार सामाजिक संघटना व गावकऱ्यांनी.